सातबारा उतार्यासंदर्भात राज्य सरकारचा मोठा निर्णय, महसूल विभागाचं परिपत्रक जारी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी राज्य सरकारनं सातबारा उतार्यासंदर्भात मोठा निर्णय घेतलाय. सातबारा उतार्यावरील कालबाह्य आणि निरुपयोगी नोंदी हटवण्यासाठी जिवंत सातबारा मोहीम टप्पा दोन सुरू केली आहे. महसूल विभागाच्या या महत्वाकांक्षी उपक्रमाला मुंबईतून सुरुवात झाली. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना कर्ज, जमीन व्यवहार आणि शासकीय योजनांचा लाभ घेण्यात येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळणार आहे. अपाक्षेरा, तगाई कर्ज, सावकारी कर्ज, नजर गहाण यासारख्या जुन्या नोंदी हटवून सातबारा अद्ययावत करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. याशिवाय वारस नोंदी, जमिनीचे स्वामित्व आणि सार्वजनिक जागांची नोंद या प्रा- प्राधान्य दिलं जाणार आहे. तालुका व मंडळ स्तरावर कॅम्प आयोजित करून ही मोहीम राबवली जाणार आहे. जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकाऱ्यांकडे देखरेखीची जबाबदारी असेल. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा निर्णय शेतकऱ्यांच्या रोजच्या अडचणी दूर करण्यासाठी मैलाचा टप्पा ठरेल असं म्हटलंय. सरकारच्या या मोहिमेअंतर्गत अपाक्षेरा, तगाई कर्ज, बंडिंग बोजे, नजरगहाण, सावकारी कर्ज, भूसंपादन निवाडा, बिनशेती आदेश, पोटखराब क्षेत्र, महिला वारस नोंदी यासारख्या कालबाह्य नोंदी ख- हटवून सातबारा उतारे अद्ययावत करण्यात येणार आहेत. वारसांची नोंद, जमिनीचं स्वामित्व, भोगवट्याचे प्रकार आणि स्मशानभूमीसारख्या सार्वजनिक जागांची नोंद अधिकार अभिलेखात समाविष्ट केली जाणार आहे. कालबाह्य नोंदींमुळे शेतकऱ्यांना कर्ज प्रकरणे, जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात तसेच शासकीय योजनांच्या लाभात अडचणी येत होत्या. त्यामुळे ही मोहीम शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तलाट्यांना संबंधित फेरफार नोंदी घेऊन जुने बोजे व शेरे कमी करण्याचे आदेश देण्यात आले. तालुका आणि मंडळ स्तरावर कॅम्प घेऊन ही कारवाई करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांच्यावर देखरेख व अहवाल सादरीकरणाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.